तर कुणी माझ्या नादाला लागलं तर मी घरही जाळायला कमी करणार नाही, असं वक्तव्य Sanjay Shirsat यांनी केलंय. त्याचबरोबर बँक माझ्या दरात लोन देण्यासाठी येतात असं देखील त्यांनी बोलून दाखवलंय.
तुम्हाला याचे भोग भोगावे लागतील. यापुढे जर वैयक्तिक जर तुम्ही आरोप करायची सुरुवात ठेवली तर मला सुद्धा सर्व सर्व माहिती आहे, सर्व तुमच्या स्टोऱ्या माझ्याकडे आहेत आणि ज्या दिवशी मी त्या काढायला सुरुवात करेल, Sanjay Shirsat मी घराला आग लावायला कमी करणार नाही, एवढा मी चक्रम आहे थोडा. म्हणून माझ्या नादी लागताना राजकारणाच्या दृष्टिकोनातून तुम्ही आरोप प्रत्यारोप करा, त्याचं उत्तर देईल, परंतु व्यवसायामध्ये मुलांबाळांमध्ये अशा ज्या चर्चा करतायत त्याचे परिणाम निश्चितच तुम्हाला काही काळानंतर दिसून येतील. चला होऊ दे यांचं. किती किंमत एकशे दहा कोटी आहे ना. झालंय काय, त्या संजय राऊतला एकाने ब्रीफिंग केलं, दुसऱ्या दिवशी ते अडचणीत आले, याचा व्यवहारच पूर्ण झाला नाही, पंचवीस टक्केच रक्कम भरली नाही, यांच्यावर आपण आरोप कसे करायचे? मग निघालं की याचे यांचं इन्कम टॅक्स काय, मग यांचं काय, सगळे धंदे सोडून दिले आणि असलेल्या सगळे मग इन्कम कुठून जनरेट होतं? तुमची लायकी नसल्यामुळं बँक तुम्हाला उभं करत नाही. Sanjay Shirsat कधी बँकेच्या दारात गेला नाही, पण लोन देणारे माझ्या दारात येऊन मला लोन देतात. इथं जिथं बसलोय ना, पाच कोटी रुपयाची फाईल त्यांनी सिग्नेचर केली मी बँकेची लोनची, इथं येऊन सहाय्य केला. हे याला इज्जत कमवावी लागते, दलालांची इज्जत नसते म्हणून तुम्हाला ते कळणार नाही.